श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हे स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे बुधवार आणि दिनांक आहे अकरा डिसेंबर. तर या दिवशी आलेली आहे मोक्षदा एकादशी. डिसेंबर महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचे व्रत महत्त्वाचे असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही मोक्षदा एकादशी तिथी म्हणून ओळखली जाते. भगवान विष्णूंच्या उपासनेसाठी मोक्षदा एकादशीचे व्रत विशेष मानले जाते. या दिवशी उपवास केल्याने तुम्हाला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो, तसेच पूर्वजांना मोक्ष मिळण्यासाठी मार्ग मोकळा होतो. मोक्षदा एकादशीच्या दिवशी पितरांच्या नावाने वस्तुदान केल करण्याचे विशेष महत्त्व शास्त्रात सांगितले आहे. तसेच या दिवशी श्री विष्णूने अर्जुनाला गीतेचा उपदेश दिला होता, म्हणून मोक्षदा एकादशीच्या दिवशी गीता जयंती देखील साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा विधिपूर्वक केली जाते. तर पहा, महा मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही अकरा डिसेंबरला असणार आहे. या दिवशी मोक्षदा एकादशीचे व्रत असेल. पंचांगानुसार हे व्रत अकरा डिसेंबरला दुपारी तीन वाजून बेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे, तर बारा डिसेंबरला दुपारी एक वाजून नऊ मिनिटांनी संपणार आहे. उदयतिथीनुसार यंदा मोक्षदा एकादशीचे व्रत हे अकरा डिसेंबरला साजरे केले जाणार आहे. या व्रताचे पालन केल्याने सुख समृद्धी मिळेल, तसेच पूर्वजांना मोक्ष प्राप्त होईल. तर पहा, भगवान विष्णूंची पूजा अर्चा तर या दिवशी आपल्याला करायचीच आहे, त्याब त्याबरोबरच काही प्रभावी उपाय देखील या दिवशी आपल्याला करायचे आहेत. तर आपल्याला एक खूप महत्त्वाचा उपाय करायचा आहे. सकाळीच या ठिकाणी आपल्याला फक्त एक दिवा लावायचा आहे. तर या ठिकाणी असा हा एक दिवा जर आपण लावला तर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. आपल्या घरामध्ये असणारी गरिबी ही नष्ट होऊन जाईल. त्याचबरोबर आपल्या घराला लागलेले शत्रुदोष, त्याचबरोबर काही पीडा इडापिडा असेल, नजरबाधा असेल किंवा नकारात्मकता असेल ती सुद्धा दूर होऊन जाईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल आणि घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग देखील मोकळे होतील. असा हा अत्यपर अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील. तर पहा, दिवा लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. त्याचबरोबर आपल्याला देवांचे आशीर्वाद तर मिळतातच, यामुळे आपल्या घरातील जी आर्थिक स्थिती आहे ती सुधारली जाते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही राहते.
दिव्याला ज्ञानाचे, प्रकाशाचे आणि त्यागाचे प्रतीक मानले जाते. आपल्या घरातील जे दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होऊन जाते. तर जो काही उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. हा दिवा जो आहे तर तो आपल्याला बारा वाजायच्या अगोदरच लावायचा आहे. तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो सकाळी साडेनऊपर्यंत जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण सकाळी साडेनऊपर्यंत ज्या वेळ आहे तर ती घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होणारी वेळ आहे. त्यामुळे ह्या वातावरणामध्ये जर तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न केला तर याचे फळ हे आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होईल. तर पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे, कारण आपल्या घरामध्ये जर सतत पैशांच्या अडचणी निर्माण होत आहे, आपल्या घरामध्ये आलेला जो पैसा आहे तर तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, आपल्या घरामध्ये पैसा हा टिकत राहत नसेल, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद कलह यासारख्या गोष्टी होत असतील, तसेच आपल्या कुटुंबामध्ये नात्यामध्ये अंतर आलेलं आहे, आपले कुटुंबामध्ये मतभेद निर्माण झालेले आहेत, आपल्या कुटुंबात एकत्रपणा राहिला नसेल, तसेच आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, आपल्या घरामध्ये सतत आजारपण आलेलं असेल, आलेला पैसा हा आजारपणातच निघून जात असेल, तसेच आपल्या घरातील दारिद्र्य गरिबी ही संपत नसेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर तुम आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि देवघरातील देवपूजा आपल्याला अगोदर करून घ्यायची आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंवरती तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे, त्यांची पंचोपचार विधिवत पूजा करायची आहे, देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुळशीपाशी दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी एक मातीची पंती तुम्हाला लागणार आहे. तर एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दोन वातींची एक वात करून त्या दिव्यामध्ये कापसाची तुम्हाला लांब वात घालायची आहे. तसेच तुम्हाला एका तांब्यामध्ये म्हणजे एका कलशामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं आहे भरून. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं चिमूटभर हळद घालायची आहे, एक थोडासा गुळाचा खडा त्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. त्याचबरोबर हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला सोबत घ्यायची आहेत आणि ह्या सर्व वस्तू आणि हा दिवा घेऊन तुम्हाला तर पहा, ह्या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला केळीच्या झाडाखाली जायचं आहे. तुमच्या घराजवळ असणारं एखादं केळीचं झाड असेल त्याखाली तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे दिवा अगोदर प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करण्या अगोदर त्याखाली तुम्हाला हळदीचं आसन टाकायचं आहे. नंतर दिवा ठेवून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर तुम्ही जे काही हळद, कुंकू, अक्षदा घेऊन गेलेला आहात तर ते तुम्हाला झाडाला अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर त्या झाडाला जे पाणी घेऊन गेलेलं आहात तर ते पाणी गोलाकार पद्धतीने त्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर या वृक्षाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत.
त्यानंतर आणि प्रदक्षिणा करत असताना देखील तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. तिथे दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा असेल तर ती व्यक्त करायची आहे. तुमची जी काही समस्या असतील त्या तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत आणि त्या पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये विविध प्रकारची झाडे यांची पूजा करण्याची परंपरा आहे आणि केळीचं झाड हे भगवान श्री हरिविष्णूंचं साक्षात एक रूप मानलं जातं. अशा पद्धतीने जर आपण असा हा एक दिवा तिथे केळीच्या झाडाखाली लावला तर भगवान विष्णूंची आपल्यावरती विशेष कृपा होत असते. आपल्या ज्या काही अडीअडचणी आहेत, संकट आहेत ते संपूर्णपणे दूर होतात आणि आपल्या कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होतात. तर पहा, जर तुमच्या घराजवळ केळीचं झाड नसेल तर हा दिवा तुम्हाला कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद किंवा मग तांदूळ ठेवायचे आहे. त्यावरती हा दिवा शुद्ध गाईच्या तुपाचा दोन वातींची एक वात करून लावायचा आहे. आणि हा जो दिवा आहे तर तुमच्या घरामधली जी ईशान्य दिशा आहे तर त्या दिशेला तुम्हाला ठेवायचा आहे. या दिशेमध्ये भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मी वास करत असतात. त्यामुळे आपण या दिशेला जर हा दिवा लावला तर त्यांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. आणि असा हा दिवा त्या दिशेला तुम्हाला लावायचा आहे आणि तिथेच बसून विष्णू सहस्रनामाचं एक वेळा पठण हे करायचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार तुम्हाला उद्योग व्यवसायामध्ये काही अडचणी येत असतील, तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, तुम्हाला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी केळीच्या झाडाची जी मुळं असतात तर ती थोडीशी घेऊन यायची आहेत. लाल रंगाच्या कपड्यामध्ये किंवा रुमालामध्ये तुम्हाला ती बांधायची आहेत आणि तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला ठेवायची आहेत. असं म्हटलं जातं की अशा पद्धतीने जर या एकादशीच्या दिवशी हा जर उपाय जर आपण केला, उद्योग व्यवसायामध्ये होणाऱ्या ज्या अडीअडचणी आहेत, समस्या आहेत त्या दूर होऊन जातात आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुद्धा सुख शांती येते आणि त्या व्यक्तीचा व्यवसाय देखील व्यवस्थित चालायला सुरुवात होते. म्हणून तुमचा जर उद्योग व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल तर हा एक उपाय देखील तुम्ही उद्या करू शकता. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.